शुभविवाह या मालिकेच्या तीस सप्टेंबरच्या भागामध्ये भूमी देवाकडे प्रार्थना करत असते आणि देवी आई, आज रागिणी आत्यांचा खरं तर पर्दाफाश होणार होता, पण पण या सगळ्यामध्ये त्या वाचत आहेत. ठीक आहे, आजचं मरण त्यांचं आता उद्यावरती जातंय, पण त्यांचा त्यांचा जो काही आता केलेले कारस्थान आहे ही जोपर्यंत मी उघडकीला आणत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. मला शक्ती दे. या सगळ्यामध्ये रागिणी आत्याच्या विरोधात काहीतरी क्लू सापडू दे. आणि नेमका त्याच वेळेला सी I D गायकवाडांचा तिला कॉल येतो आणि ती आता देवी आईकडे प्रार्थना करते की काहीतरी पॉझिटिव्ह रिप्लाय मला सी I D गायकवाडांनी देऊ दे. आणि C I D Gaikwad call करतात आणि ते सांगायला लागतात, भूमी मॅडम, आम्हाला दीपकचा पत्ता लागलेला आहे. आता एक काम करा, मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स देईन आणि ज्या ठिकाणी तुम्हाला यायला सांगेन त्या ठिकाणी तुम्ही या. तुम्ही वेळोवेळी तुमचा मोबाईल चेक करा, मी तुम्हाला लोकेशन पाठवत राहीन आणि अपडेट्स देत राहीन. भूमी आता त्यांचे आभार मानते, फोन ठेवते आणि देवाचे पण आभार मानते. काहीतरी पॉझिटिव्ह रागिणी आत्यांच्या विरोधात तू मला क्लू दिलेला आहेस असं म्हणत ती आता आई अंबेचा उदे उदे, आई अंबेचा उदे उदे असं आता म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सी I D Gaikwad भूमीला लोकेशन पाठवतात आणि त्या लोकेशनवरती भूमी पोहोचते सुद्धा. भूमी ज्या वेळेला त्या लोकेशनवरती पोहोचते त्यावेळेला ते सांगतात, हे बघा मॅडम, आता एक काय काम करायचंय, इथे ना तो पैसे घेण्यासाठी सुपारीचे येणार आहे दीपक, आणि त्यावेळेला तुम्ही त्याला पत्ता विचारायला जा. त्याला पत्ता विचारायला गेलात की त्या पत्ता विचारायच्या हिशोबाने तुम्ही त्याला जा आणि त्यानंतर त्याला आता ट्रॅप करा. यावरती भूमी म्हणते, मी? यावरती गायकवाड सांगतात, हो तुम्हीच तिकडे जायचं आहे आणि त्याला पत्ता विचारायचा आहे, कारण जर का अशा पद्धतीने आपण त्याला ट्रॅप नाही केलं ना तर तो आपल्या हातातून निसटून जाईल आणि मग परत कधीच येणार नाहीये. यावरती भूमी म्हणते, पण तुम्हाला खात्री आहे का की तो आता दीपकच आहे? यावरती गायकवाड म्हणतात, दीपक नेहमी मास्क लावतो बघा, यांनी सुद्धा मास्कच लावलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच भूमी त्याला ट्रॅप करण्यासाठी किंवा त्याला पत्ता विचारत त्याला आता अडकवून ठेवण्यासाठी त्या दिशेने जायला लागते. ज्या वेळेला भूमी आता त्या दिशेने जायला लागते त्यावेळेला गायकवाड म्हणतात, तुम्ही त्याला फक्त थोडा वेळ आपल्या जाळ्यामध्ये अडकवून ठेवा, मग पुढे काय करायचं हे आम्ही बघू. असं म्हटल्यावर ती भूमी हळूहळू एक पाऊल टाकत पुढे जाते आणि आता इकडे त्याला पत्ता विचारण्यासाठी थांबवते. तोचपर्यंत सी I D Gaikwad आणि त्यांचे सगळे मेंबर तिकडे आता दबा धरून बसलेले असतात, जेणेकरून तो कधीही ज्या वेळेला तिकडे येईल त्यावेळेला त्याला आता पकडता येईल. मग आता दीपक जिथे बसलेला असतो तिकडून मागून भूमी येते, पण खरं तर खरं तर इथे एक खूप मोठा गोंधळ झालेला असतो की दीपकने आता आपल्याला हा पकडण्याचा ट्रॅप लावलाय हे सगळं जाणून दीपकने आता इकडे खूप मोठी खेळी खेळलेली असते, पण त्याची खेळी त्याच्यावरतीच उलटी पडत असते. इकडे आता दीपक लपून बसलेला असतो आणि त्यांनी एक वेगळाच माणूस पाठवलेला असतो. मग ज्या वेळेला भूमी आता समोर येते, दीपक असं म्हणत दीपकला ती आता आवाज देते.
जेव्हा ती दीपकला आवाज देते त्यावेळेला मुळातच तो आता दीपकच नसतो, दीपक तिकडे आलेलाच नसतो आणि दीपक या सगळ्यामध्ये आता मात्र तिकडे नसतो आणि त्याच वेळेला तो एक वेगळाच माणूस असतो. जेव्हा आता तो वेगळा माणूस तिथे उभा असतो आणि त्यावेळेला मग आता भूमी म्हणते तू, यावरती मग आता इकडे दीपक लपलेला असतो आणि त्यावर तो माणूस सांगतो मला धुळीची ॲलर्जी आहे म्हणून आता मी इकडे हे मास्क लावलं होतं, तुम्ही इकडे मला पकडण्यासाठी आलेले आहात. यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात बोल दीपक कुठे? यावरती तो म्हणतो कोण दीपक, मला आता काहीच कळत नाहीये, तुम्ही कुणाबद्दल बोलताय, मला खरं माहीत नाहीये असं म्हणत तो आता बोलायला लागतो. यावरती मग आता गायकवाड म्हणतात दीपक, अरे तू दीपकचा माणूस आहेस. यावर तो म्हणतो नाही सर, अहो मला धुळीची ॲलर्जी आहे म्हणून मी खरं तर मास्क लावला होता, तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करताय, मला जाऊ दे बरं. तोपर्यंत लपत छपक दीपक हे सगळं पाहत असतो आणि तो विचार करतो बरं झालं बरं झालं हा सगळा मी ट्रॅप रचला होता, कारण मला माहिती होतं की या लोकांनी मला पकडण्यासाठी हे सगळं केलेलं आहे, शंभर टक्के ह्या लोकांचाच हा डाव होता, त्यामुळे त्यामुळे आता मला इथून निघायला पाहिजे, इथे फार काळ मी थांबू शकत नाहीये असं म्हणत तो तिकडून जायला निघतो. ज्या वेळेला तो तिकडून जायला निघतो आणि त्याच वेळेला इकडे आता सी I D Gaikwad आणि त्यांची टीम ही दबा धरून बसलेली असते, कारण सी I D Gaikwad आणि त्यांच्या टीमने ऑलरेडी दीपकला पाहिलेलं असतं, दीपकला पाहिलेलं असतं, दीपक या सगळ्यामध्ये आता लपून बसलेला त्यांना दिसलेला असतो. मग सी I D Gaikwad आणि त्यांची टीम पुन्हा एकदा दीपकच्या इथे येते आणि दीपकला पकडते आणि ते सांगतात तुला काय वाटलं की तू आम्हाला उल्लू बनवशील आणि इकडून चकमा देऊन जाशील का, पण तसं काही नाहीये, तुला आम्ही ऑलरेडी मिररमध्ये बघितलं होतं, तू या माणसाला पाठवलं होतंस ते सुद्धा आम्ही पाहिलं होतं असं म्हणत सी I D Gaikwad आता इकडे दीपकला बरोबररित्या ट्रॅप करतात आणि त्यानंतर मग आता दीपकचा खेळ संपतो. भूमी सांगते बोल लवकर, तू रागिणी आत्यांचा माणूस आहेस ना, बोल रागिणी आत्यांनी तुला इकडे पाठवलं होतं ना, म्हणजे तूच हे सगळे कारस्थानं करतोस ना. यावरती मग दीपक म्हणतो कोण रागिणी, काय रागिणी, मला रागिणीबद्दल काही माहीत नाहीये. यावरती भूमी म्हणते खोटं बोलू नकोस, तू रागिणी आत्यांचा माणूस आहे हे सत्य आम्हाला समजलेलं आहे असं म्हणत भूमी त्याला पकडते आणि जर का याच्या पुढे आमच्यापासून लपण्याचा पळण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, काही झालं तरी आता सत्य सांग असं तो म्हणायला लागते. त्यावरती हे सगळं होत असताना मग आता तो सांगतो हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी नाहीये, मी कुणाचाही माणूस नाहीये. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते गायकवाड सर पकडा ह्याला आणि घेऊन चला. पण त्याच वेळेला एक आता माणूस येतो आणि तो माणूस आता धुरकांडी लावतो आणि धुरकांडी लावून आता तो लगेच तिकडे खूप सारा धूर करतो. त्यावेळेला भूमी ओरड गायकवाड सर गायकवाड सर त्याला पकडा, त्याला जाऊ देऊ नका, तो आपल्याला चकमा देऊन पळून जातोय, गायकवाड सर त्याला पकडा असं म्हणत भूमी त्याला पकडायला सांगत असते. पण तोपर्यंत खरंच चकमा देऊन आता ज्या माणसाने धुरकांडी लावलेली असते तो आता त्याला आपल्या बाईकवरती घेऊन पळून जातो.
ज्या वेळेला तो बाईकवरती घेऊन पळून जातो त्यावेळेला दीपक सांगत असतो, ए कोण आहेस तू, कोण आहेस तू, तू इथे काय करतोयस, म्हणजे आता तू का मला इकडे आणलेलं आहेस, हे बघ तुला मी ओळखत नाही, तू मला का वाचवलंस, ए थांबव, असं म्हणत तो आता आपल्याला वाचवणाऱ्या माणसावरती पण संशय घेतो, कारण त्याला माहिती असतं की हा माणूस आपल्याला वाचवायला रागिणीच्या सांगण्यावरून आलाय आणि रागिणी आपला शोध घेत आहे, आपला शोध घेत रागिणी इथपर्यंत नक्कीच पोहोचणार आणि त्यामुळे तो त्याला गाडी थांबवायला सांगत असतो. आणि खरं तर हा रागिणीचाच माणूस असतो. रागिणीच्या माणसाने म्हणजे रागिणीच्या सांग सांगण्यावरून त्यांनी आता या माणसाला पकडण्यासाठी, दीपकला पकडण्यासाठी हे सगळं केलेलं असतं. मग भूमी सांगते, कोण असेल तो माणूस, त्याला रागिणी आत्याने पाठवलं असेल का, रागिणी आत्याला समजलं असेल का की आपण दीपक पर्यंत पोहोचतोय आणि म्हणून त्यांनी त्याला पाठवलं असेल का, असं म्हटल्यावरती मग आता गायकवाड म्हणतात शक्यता आहे. पण यावरती भूमी सांगते, मला काय वाटतंय माहितीये का की तो आपल्याला म्हणजे तो रागिणी आत्या त्याला संपवून तर टाकणार नाही, जर त्याला संपवून टाकलं तर आता भूमीच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की जर का आत्यांनी त्याला आता मारलं तर नाही नाही काहीतरी गडबड होऊ शकते. इकडे तोपर्यंत रागिणीकडे तो आता दीपकला घेऊन येतो. ज्या वेळेला रागिणीकडे दीपकला येतो, दीपक तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. दीपकला पळताना पाहून आता रागिणी म्हणते, काय रे तू काय माझा फोन नाही उचलत, माझ्यापासून लपून बसलायस, तू आता मला धोका देण्यासाठी हे सगळं करत आहेस का? यावरती दीपक, तू मला धोका देण्याचा प्रयत्न करतोयस का? हे बघ, जर माझ्या विरोधात जाऊन आता मला धोका देण्याचा प्रयत्न करणार असलास तर गाठ माझ्याशी आहे. तू जर, जर का मला धोका दिलास तर आता मी तुझं काय करेन ते बघ. यावर दीपक म्हणतो, तुम्ही माझ्याकडून काम करून वेळोवेळी घेतलं, ज्या वेळेला वेळोवेळी माझ्याकडून काम करून घेतलं आणि मला मदतीची गरज वाटली त्यावेळेला तुम्ही अंग काढून घेतलं. यावरती रागिणी म्हणते, तुझं तोंड बंद कर. आणि इथे रागिणीचा एक डाव असतो ते म्हणजे रागिणी आता दीपकला मागच्या तारेच्या दिशेने हळूहळू हळूहळू घेऊन चाललेली असते आणि ती आता दीपकला या सगळ्यामध्ये तिथे असलेल्या आता इकडे जे तारेला शॉक लावलेला आहे तिथे पे लाईव्ह करंट चालू आहे त्या दिशेने एक एक पाऊल मागे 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 टाकत चाललेली आहे. ती आता एक एक पाऊल ज्या वेळेला मागे टाकत चाललेली आहे आणि त्याच वेळेला दीपकला ती सांगते, मी तुझ्या बाबतीत असं काहीतरी करेन ना की तुला समजणार सुद्धा नाही की तुझ्या बाबतीत काय घडलंय ते. तू आता या सगळ्यामध्ये असा काही अडकशील ना की आता तुझ्या बाबतीत जे काही घडेल ते तुला समजणार नाही, असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मागे आता लाईव्ह तार चालू असते आणि त्यावेळेला रागिणी सांगते, हे बघ, पोलिसांना माझ्यावरती कोणत्याही प्रकारचा संशय सुद्धा येणार नाही, एक लक्षात ठेव, पोलीस आता माझ्यापर्यंत पोहोचणार नाहीत, पण पण तुझा मात्र जीव जाईल, असं म्हणत ती एक एक पाऊल मागे टाकते. फायनली शेवटच्या पावलावरती दीपक आलेला असतो.
जिथे दीपकला ती पूर्णपणे मारणार हे आता कन्फर्म होतं. आता एक पाऊल फक्त दीपक पुढे जाणं हे बाकी असतं. दीपकने एक पाऊल पुढे गेला की दीपक मेला हे आता कन्फर्म असतं. मग त्याच वेळेला दीपक आता एक एक पाऊल मागे जाता जाता आपल्या मागे पॉकेटमध्ये असलेली बंदूक काढतो बंदूक काढतो आणि ती रागिणीच्या दिशेने ताणून धरतो. ज्या वेळेला रागिणीच्या दिशेने ती बंदूक ताणून धरतो आणि त्याच वेळेला मग आता तो सांगतो, रागिणी पटवर्धन, मी पण काही कच्च्या गुरुचा चेला नाहीये. तुम्ही माझ्यासोबत जे काही केलं ना आणि त्या सगळ्याचा मी आता इथे बदला घेणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की मी गप्प बसेन का? ते काही नाहीये. तुम्ही जे काही केलंत ना त्याचा आता तुम्हाला सुद्धा हे करायला लागेल. यावरती रागिणीचा माणूस म्हणतो, ए दीपक मागे हो, दीपक मागे हो, काय चाललंय तुझं? रागिणी मॅडम वरती का असा हल्ला करतोयस? यावरती दीपक म्हणतो, माझ्या बाबतीत जे काही केलं ते बरोबर होतं का? मला मारण्याचा प्रयत्न करत होत्या त्या, मला धमकी देत होत्या, ते काही नाहीये. आता कोण रागिणी काय रागिणी मी काही ओळखत नाहीये. चला मॅडम मागे व्हा, मागे व्हा, तुम्हाला संपवल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही. असं म्हणत दीपक आता एक एक पाऊल रागिणीला मागे टाकण्यासाठी सांगतो आणि त्याच वेळेला रागिणी त्या तिच्या माणसाला सांगते, ए पकड याला, पकड याला. पण त्याच्या हातात बंदूक असल्या कारणाने रागिणीचा माणूस सुद्धा थोडासा घाबरलेला असतो आणि रागिणीचा माणूस विचार करतो, नाही नाही, आत्ता जर का मी पुढे गेलो तर मी सुद्धा हकनाक जीवानिशी जाईन, ते काही नाहीये, मला आत्ता तरी शांत बसायला पाहिजे, असा आता रागिणीचा माणूस सुद्धा विचार करायला लागतो. आणि त्यामुळे मग आता पूर्णपणे दीपक रागिणीवरती काबू करतो आणि त्यानंतर तिकडून आता पळून जाण्यामध्ये यशस्वी होतो. ज्या वेळेला तो पळून जाण्यामध्ये यशस्वी होतो त्यावेळेला मग आता रागिणी म्हणते, पकड त्याला, पकड. इकडे तोपर्यंत आलेली असते भूमी घरी आणि त्याच वेळेला बलदेव सुद्धा तिकडे येतो. बलदेव आल्यावरती भूमी म्हणते, एक मिनिट, एक मिनिट थांबा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. म्हणजे आता मी इकडे तिच्या माणसाला भेटायला गेले होते पण त्याच वेळेला खूप मोठा गोंधळ झालाय असं म्हणत ती आता इकडे बलदेवला थांबवते आणि त्याच वेळेला मग आता इकडे भूमीला गायकवाडांचा कॉल येतो आणि गायकवाडांचा कॉल आल्यावरती मग आता गायकवाड सांगायला लागतात, भूमी मॅडम म्हणजे काही त्याचा पत्ता तरी अजूनपर्यंत लागलेला नाहीये, पण आम्ही त्याचा शोध घेतोय. भूमी सांगते, रागिणी आत्यांनी त्याला आता मारलेलं असेल का? यावरती मग आता इकडे भूमी बलदेवला काही गोष्टींचं इन्स्ट्रक्शन देत असते की रागिणी आत्याला काय ट्रॅप करूया, कसं ट्रॅप करूया. पण त्याच वेळेला तिकडे आकाश येतो आणि दोघांचा विषय अर्धवट राहतो. ज्या वेळेला आकाश तिकडे येतो आणि त्यावेळेला मग आता आकाश म्हणतो, भूमी तुला मला एक खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे. त्यावरती तो म्हणतो, अभि तू सुद्धा ऐक, अभिजित तू सुद्धा ऐक, असं म्हणत तो आता अभिजितला या सगळ्यामध्ये बोलायला लागतो. ज्या वेळेला तो अभिजितला बोलतो त्यावेळेला मग आता इकडे भूमी आणि अभिजित नक्की आता काय झालेलं आहे हे सगळं विचारायला लागतात. त्यावरती तो म्हणतो, आपल्याला तीन तीन आपल्या जुन्या क्लायंटनी खूप मोठा आता कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तुला माहिती आहे का, आपले तीन क्लायंट आता रागिणी आत्यांनी परत आणलेले आहेत. खरं तर आत्या इतका मोठा हल्ली काम करते ना, प्रत्येक वेळेला आत्या आता मला विचारल्याशिवाय काही करत नाही. साधा शंभर रुपयाचा जरी सुद्धा असेल ना साधा हिशोब तरी सुद्धा तरी सुद्धा ती आता मला विचारल्याशिवाय काही करत नाहीये. म्हणजे आत्या आता आपल्या फॉर्ममध्ये पुन्हा एकदा आले, करतंय का? म्हणजे तुला कळतंय का, तुझ्यावरती तर तिचा खूपच जीव होता, पण पण आत्ता तर आत्या पहिल्यासारखी कामाच्या बाबतीत इतकी प्रॉम्प्ट झालेली आहे ना की काम आता काम एके काम, तिला कामापुढे दुसरं काही दिसतच नाही. यावर ती रागिणीची इतकी तारीफ ऐकून आता खरं तर भूमीच्या डोक्यात तिडीक जाते. भूमी चांगली चिडलेली असते आणि चिडलेली भूमी आता आकाशला म्हणते, काय चाललंय तुझं, जरा थांब ना, सारखं आत्या आत्या आत्या, म्हणजे मला तर कळतच नाहीये की रागिणी आत्या चुकीचं वागते तरी सुद्धा तिची इतकी तू का तारीफ करतोयस, असं म्हणत ती विचारायला लागते. ज्या वेळेला हे सगळं ती विचारायला लागते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मग आता भूमी सांगायला लागते आणि इकडे आता रागिणी त्याला शोधत असते. रागिणी ज्या वेळेला शोधत असते त्यावेळेला खरं तर इकडे आता दीपक तिला कुठेच भेटत नाही आणि त्यावरती आता तिचा माणूस तिला सांगायला लागतो, मी एक गोष्ट सांगू का, काही झालं तरी सुद्धा तो तुमच्यासाठी खूप आता भयंकर आहे. जर का तो आता पोलिसांकडे गेला तर त्याच्या प्रोटेक्शनसाठी तर आता तुमच्यासाठी हे खूप भारी असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जे काही करायचं असेल ते करा, नाहीतर नाहीतर आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, नाही काही झालं तरी सुद्धा तो पोलिसात जाता कामा नये असं. त्यानंतर मग आता इकडे ती सांगते, नाही तो पोलिसात कोणत्याही परिस्थितीमध्ये जायला नको म्हणजे नको, त्याला पोलिसामध्ये मी जाऊ देणारच नाहीये, काय करायचं कसं करायचं ते मी बघते असं. रागिणी खूपच हतबल झालेली असते. इतकी हतबल रागिणी या सगळ्यामध्ये कधीच झालेली नसते. पण पण आज आता या रागिणीला धडा शिकवणारा शेरा सव्वा शेर मिळालेला असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती रागिणी आता त्याला कुठे दीपकला काहीही करून पोलिसांपर्यंत पोहोचू द्यायचं नाही आणि ते करण्यासाठी काय करायला लागेल हे आपल्या माणसाला समजवून सांगत असते. तोचपर्यंत इकडे आता भूमी चिडलेली असते आणि भूमी सांगते, रागिणी आत्या कशी वागतात काय वागतात हे तुला आकाश कळत नाहीये का? तू का बरं रागिणी आत्याची इतकी बाजू घेतोयस? आकाशला कळत नाही की अचानकपणे भूमीला काय झालं, म्हणून आता तो भूमीकडे पाहायला लागतो. पण त्याच वेळेला बलदेव म्हणजेच आता अभिजित ती बाजू सावरून घेतो आणि तो सांगतो, काही नाही आकाश, म्हणजे रागिणी आत्या म्हणजे आई मला एक्सेप्ट करत नाहीये ना, म्हणून म्हणून फक्त भूमिताईला इतकं वाईट वाटते, म्हणजे भूमीला म्हणून वाईट वाटते. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, असं असेल तर ठीक आहे, तू काळजी करू नकोस भूमी, रागिणी आत्या लवकरच त्याला सुद्धा स्वीकार करेल. आणि भूमी विचार करते, thank you Baldev दादा, म्हणजे तुम्ही आयत्या वेळेला माझा आता हे सांभाळून घेतलात, नाहीतर मी काय बोलून गेले होते मलाच माझं कळत नव्हतं. आणि त्यानंतर ती मनातल्या मनात बलदेवचे आभार मानते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना रागिणी भूमीला सुद्धा किडनॅप करायला कमी करत नाही, ती भूमीला किडनॅप करायला पाठवते. किडनॅप करायला ज्या वेळेला माणसं पाठवते त्यावेळेला तो रात्री माणूस येतो आणि भूमीला किडनॅप करून घेऊन चाललेला असतो. भूमीला एका ठिकाणी नेल्यावरती भूमी त्यावेळेला उठते आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते, पण रागिणी फोनवरती इन्स्ट्रक्शन देत असते, काही झालं तरी सुद्धा ह्याला आता मारून टाका. भूमी विचार करते की इथून पळू तरी कशी, आता भूमी त्या ठिकाणाहून कशी पळणार, रागिणीचा प्लॅन फ्लॉप कशी करणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.